नमस्कार मैत्रिणींनो, Namrataa's videos चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. उद्या दिनांक दहा एप्रिल स्वामींचा प्रकट दिन. आयुष्यात हरलेल्याला हरलेल्यांना आणि संकटात बुडालेल्यांना आधार म्हणजे श्री स्वामी समर्थ. कसा देतात swami aadhar, swaminche shikvan ती काय आणि स्वामी म्हणजे काय हे आपण पाहूयात. स्वामी म्हणजे काय तर स्वा अधिक मी. स्वा म्हणजे आत्मसमर्पित करणे, मीपणाचा स्वा करणे. मी म्हणजे माझे अज्ञान, अहमभाव, रिपू, गण आणि ईर्षा. समर्थ म्हणजे माझ्यातील स्वयंभू शिवत्व जागृत जागृत करणे म्हणजे श्री स्वामी समर्थ. वाईट प्रसंगात सर्वच साथ सोडतात, पण जे आयुष्यभर सावलीसारखे सोबत असतात ते म्हणजे आपले स्वामी समर्थ. एखादे संकट आपल्यापर्यंत येईपर्यंत आपल्या मदतीला धावून आलेले असतात आपले स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, मन निर्मळ ठेवा, कुणी कितीही फसवलं प्रामाणिकपणा सोडू नका. स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहेत. खूप मोठ्या संकटात कुठेही मार्ग दिसत नसताना दिसणारा एक आशेचा किरण आणि शेवटच्या क्षणी होणारा चमत्कार म्हणजे श्री स्वामी समर्थ. विश्वातील सर्वात मोठी शक्ती म्हणजे स्वामी. ज्या व्यक्ती आपणहून स्वामी मार्गात येतात ही सुद्धा खूप मोठी भाग्याचीच गोष्ट आहे. नीतिमत्ता साफ ठेवा, स्वामी काटाही टोचू देणार नाहीत. आयुष्याच्या वाटेवर अंधारच अंधार असताना आत्मविश्वासाने चालण्याची हिंमत म्हणजे स्वामी. अशक्य ही गोष्ट शक्य करतात ते म्हणजे स्वामी. संकटातून तारून नेणारे म्हणजे आपले स्वामी. आयुष्यात सर्व साथ सोडून जातील, परंतु कोणाचीही साथ नसताना साथ देणारे स्वामी असतील. निशंक आणि निर्भय मनाने राहा. प्रचंड स्वामीरूपी शक्ती आपल्यासोबत कायम आहे. मनामध्ये कितीही दुःख असले तरी स्वामींच्या चेहऱ्याकडे बघून एक नवी उमेद तयार होते. स्वामी आयुष्यात आप आम्हाला इतकेच वरदान द्या की तुमचे नित्य नाम आमच्या ओठी असू द्या. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वचनामुळे मिळतो भला मोठा आधार. तो आधार म्हणजे श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, जर माझे नाव आहे तुझ्या ओठाशी तर घाबरू नकोस, मी सदैव आहे पाठीशी.
स्वामी म्हणतात, जे लोक तुझी वाईट वेळ पाहून तुझा पावलोपावली अपमान करतात, अवहेलना करतात, तू फक्त शांत राहा आणि विश्वास ठेव, त्या सर्वांची उत्तरं मी स्वतः देईन. स्वामी म्हणतात, जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी वाहतो. swaminche Shikvan आहे, तू कोणाला फसवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तुझीही फसवणूक मी होऊ देणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कुठलेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध कोणतेही औषध वाचवू शकत नाही. स्वामींनी मला आत्तापर्यंत जशी साथ दिली तशी प्रत्येक भक्तांना देवो, हीच स्वामींचरणी प्रार्थना करते.